नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ॲग्रिस्टॅक पोर्टलवरती CSC सेंटरवरून अथवा महसूल किंवा कृषी विभागाकडून आयोजित कॅम्पमधून नोंदणी केलेली असेल आणि आता तुम्हाला तुमच्या नोंदणी केलेल्या मोबाईलवरती असा अर्ज मंजूर झाल्याचा मेसेज आलेला असेल तर तुमचा farmer id हा तयार झालेला आहे. मित्रांनो, आता तुमचा farmer id हा ऑनलाईन कशा प्रकारे पाहायचा याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूया.
मित्रांनो, farmer id मिळविण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी हे जे पोर्टल दिसत आहे या पोर्टलला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, क्रोम ब्राउझरमध्ये हे पोर्टल ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसत नसेल तर अशा वेळी तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये वरच्या बाजूला तुम्हाला या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट पर्याय दिसेल, त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर हे पोर्टल अशा प्रकारे तुमच्या मोबाईलवरती ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, या पोर्टलची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, हे पोर्टल ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी चेक एनरोलमेंट स्टेटस असा पर्याय या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी आधार नंबर हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी क्लिक करून अशा प्रकारे निवडायचा आहे आणि तुमचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यामध्ये टाकायचा आहे. टाकून झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी चेक या बटनवरती क्लिक करायचे आहे. आता आपण या ठिकाणी चेक या बटनवरती क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, लगेचच तुमची माहिती तुमच्या समोर या ठिकाणी उपलब्ध झालेली तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वप्रथम तुमचं नाव तुम्ही या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर तुमचा अर्ज हा अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झाला त्याबाबतची माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या ठिकाणी संबंधित अर्ज हा अप्रूव्ह झाला असल्या कारणाने या ठिकाणी हिरव्या रंगामध्ये अप्रूव्ड असं या ठिकाणी येत आहे. तुमचा जर कधी रिजेक्ट झाला असेल तर या ठिकाणी रिजेक्ट येईल आणि का रिजेक्ट करण्यात आला त्याचं कारण या ठिकाणी तुम्हाला देण्यात येईल. तर मित्रांनो, संबंधित हा अर्ज अप्रूव्ड झाल्या कारणाने या शेतकऱ्याचा farmer id सुद्धा या ठिकाणी जनरेट झालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही सेंट्रल ID याच्या खाली हा जो क्रमांक तुम्ही पाहत आहात हा क्रमांक या संबंधित शेतकऱ्याचा farmer ID आहे.
मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका होती की farmer ID म्हणजेच ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत नोंदणी केल्यानंतर मिळणारा ID हा आधार कार्डच्या स्वरूपामध्ये असणार आहे, जसे की आधार कार्ड आहे तसे कार्ड फिजिकली मिळणार आहे का, किंवा पॅन कार्ड वगैरे असतं तशा प्रकारचं कार्ड मिळणार आहे का? तर मित्रांनो नाही, कोणत्याही प्रकारचं फिजिकल कार्ड किंवा एखाद्या फॉर्मॅटमध्ये ऑनलाईन सुद्धा तुम्हाला ते कार्ड मिळणार नाही. फक्त या ठिकाणी तुमचा हा जो सेंट्रल ID आहे हा फक्त या ठिकाणी जनरेट होतो. हा क्रमांक म्हणजेच तुमचा हा farmer ID आहे. यालाच तुम्ही शेतकरी ओळखपत्र क्रमांक सुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर मित्रांनो, हा जो शेतकरी ओळख क्रमांक आहे हा वापरून पुढे तुम्ही विविध शेती संबंधित अनुदान योजनांचा लाभ तुम्हाला पुढे घेता येणार आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.